नमस्कार रसिक श्रोते हो, आज एक प्रेरणादायी कथा मी सांगत आहे. कथा आहे थॉमस एडिसनची. थॉमस एडिसन हा शाळेत जात होता, शिकत होता, पण त्याची शाळेत प्रगती फारशी नव्हती. त्यामुळे शिक्षक म्हणाले, तू काहीच करू शकणार नाही आहेस, तुझं तू शिक्षण पूर्ण करू शकणार नाही आहेस. त्यामुळे त्यांनी त्याला वर्गातून काढून टाकला, शाळेतून काढून टाकला आणि म्हटलं, तू काही कामाचा नाही आहेस, तू काहीच करू शकणार नाही आहेस, शिक्षण तुझं पूर्ण होणारच नाही. पण थॉमस एडिसनची आई होती, तिला आपल्या मुलावर पूर्ण विश्वास होता. तिला माहीत होतं आपला मुलगा एक ना एक दिवस मोठा हा होणारच. आणि मग या आईनं स्वतःहून त्या थॉमस एडिसनला शिकवण्यास सुरुवात केली. खूप छान छान धडे तिने आपल्या मुलाला दिले आणि मुलानं एक जिद्द पाळली, ती म्हणजे मला विजेच्या दिव्याचा प्रयोग करायचा आहे आणि विजेवर चालणारा दिवा मला लावायचा आहे. अशा पद्धतीनं मग तो प्रयोग करू लागला. रोज नवनवीन प्रयोग करायचा. जवळजवळ 1000 वेळा त्यानं प्रयोग केले. 1000 प्रयोग त्याचे अयशस्वी झाले. लोक त्याला वेड्यात काढू लागले. थॉमस, तू 1000 वेळा प्रयोग केलास, पण प्रत्येक वेळेस तू अपयशीच ठरलास. तेव्हा थॉमस सांगायचा, मी अपयशी नाही ठरलो, तर 1000 वेळा प्रयोग करून पाहिलं की दिवा हा कसा लागत नाही. आणि हाच थॉमस एडिसन पुढे मोठा झाला आणि त्यानं विजेवर चालणारा दिवा तयार केला आणि विजेवरचा दिवा त्यानं लावून दाखवला. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे काय, प्रयत्न आपण आपले कधीही सोडायचे नाहीत. प्रयत्नाला यश हे येतच असतं. फक्त महत्त्वाचा असतो तो म्हणजे संयम. संयम पाळणं महत्त्वाचं आहे. कितीही वेळा अपयश आलं तरीसुद्धा खचून नाही जायचं. संयम जेव्हा तुम्ही पाळता तेव्हा साहजिकच तुमच्या कष्टाचं चीज होत असतं, तुमच्या प्रयत्नाला यश येत असतं. त्यामुळे सतत प्रयत्नशील राहा, प्रयत्न करत राहा. यश हे तुमच्या मुठीतच आहे. त्यामुळे अपयशाने मुळीच खचून जाऊ नका. ज्या पद्धतीनं थॉमस एडिसन याला शिक्षकांनी बाहेर काढलं आणि सांगितलं तू काहीच करू शकत नाही आहेस, पण त्याच थॉमस एडिसन हा जगप्रसिद्ध झाला आणि त्यानं विजेवर चालणाऱ्या दिव्याचा शोध लावला. कदाचित तुम्हीही अशाच प्रकारे थॉमस एडिसन बनाल हे तुम्हालाही माहीत नसेल. त्याच्यामुळे प्रयत्न नक्कीच करत आहात, यश तुमच्या हातातच आहे. धन्यवाद. कशी वाटली कथा अवश्य सांगा.